सातारा जिल्ह्यातील आठ कोरोनाबाधितांचा मृत्यू तर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठ्याहत्तर संशयितांचे अहवाल बाधित. शनिवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील दोनशे अठ्ठ्याहत्तर नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातील एकोणसत्तर बाधित, सातारा अकरा, सदाशिव पेठ तीन, बुधवार पेठ दोन, मंगळवार पेठ तीन, रविवार पेठ एक, गुरुवार पेठ चार, गोडोली पाच, कृष्णानगर एक, विद्यानगर एक, कोडोली एक, new M I D C एक, समर्थ मंदिर पाच, मल्हारपेठ एक, राधिका रोड एक, शाहूपुरी एक, पंताचा गोट एक, करंज दोन, तामजाईनगर तीन, विलासपूर एक, वारणानगर एक, नागठाणे दोन, जैतापूर एक, आरफळ तीन, चिंचनेर वंदन एक, कळंबे एक, शिवतर एक, लिंब एक, कामाठीपुरा सहा, कारणवाडी दोन, बोरखळ एक, मांडवे एक बाधित. कराड तालुक्यातील छत्तीस बाधित, कराड एक, मसूर पाच, भोसलेवाडी किरोली एक, मलकापूर दोन, कोयना वसाहत एक, आबेचीवाडी तीन, ओंडोशी दोन, पोतले एक, वडगाव हवेली दोन, रेठरे खुर्द एक, शेनोली स्टेशन एक, कार्वे नाका एक, शिंदेमळा मलकापूर एक, टेंभू एक, हजारमाची एक, आटके दोन, बनवडी तीन, मलकापूर एक, आगाशिवनगर दोन, केसेगाव एक, घारेवाडी एक, केसे पाडळी एक, मालखेड एक बाधित. फलटण तालुक्यातील अठरा बाधित, तातवडा एक, पद्मावती नगर एक, लक्ष्मीनगर एक, पाडेगाव एक, साठे एक, मठाचीवाडी एक, वडगाव एक, साखरवाडी दोन, गुणवरे एक, काळज दोन, तरडगाव पाच, कोळकी एक बाधित. वाई तालुक्यातील सहा बाधित, गंगापुरी तीन, मेनवली एक, व्यासवाडी एक, पसरणी एक बाधित. पाटण तालुक्यातील चौदा बाधित, पाटण दोन, माझगाव दोन, चाफळ दोन, ढेबेवाडी एक, घानबी तीन, माण्याचीवाडी एक, आंबवणे एक, मेंढोशी एक, साबळेवाडी एक बाधित. खंडाळा तालुक्यातील सहा बाधित, लोणंद तीन, हरताली दोन, भादवडे एक बाधित. महाबळेश्वर तालुक्यातील main road scholars foundation Panchgani तीन बाधित. खटाव तालुक्यातील पंधरा बाधित, खटाव तीन, मायणी चार, पुसेसावळी दोन, नडवळ एक, बुरकेवाडी एक, ललगुण दोन, सिद्धेश्वर कुरोली एक, वडूज एक बाधित. माण तालुक्यातील पाच बाधित, बिदाल दोन, म्हसवड दोन, इंजबाव एक बाधित. कोरेगाव तालुक्यातील एक्कावन्न बाधित, कोरेगाव चार, खेड दहा, भक्तवडी चार, रहिमतपूर चौदा, नागझरे एक, वाघजाईवाडी तीन, एकंबे दोन, कुमठे एक, वाठार किरोली दोन, आझादपूर एक, अपशिंगे एक, भोर एक, कटापूर एक, रेवडी एक, जळगाव एक, नायगाव एक बाधित. जावली तालुक्यातील मेढा एक, म्हातेखुर्द सात, गांजे सहा, मोरावळे एक, केळघर तर्फ सोळशी एक, सरताळे दोन, इंदवली एक, कुडाळ एक, भोगवली चार, गावडी तीन, कुसुंबी एक, मालचौंडी एक बाधित. तर जिल्ह्यातील इतर नऊ बाधित व बाहेरील जिल्ह्यातील एक बाधित यांचा समावेश आहे. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा येथे उपचार घेत असलेल्या वाडे तालुका सातारा येथील एकोणसत्तर वर्षीय पुरुष तसेच जिल्ह्यातील विविध खाजगी हॉस्पिटलमध्ये बोराटवाडी तालुका माण येथील सेहेचाळीस वर्षीय पुरुष, गोडोली तालुका सातारा येथील त्रेसष्ट वर्षीय पुरुष, कराड येथील त्रेसष्ट वर्षीय पुरुष, पाटण येथील पंच्याहत्तर वर्षीय पुरुष, तसेच उशिरा कळवलेले गुरुवारपेठ तालुका सातारा येथील बहात्तर वर्षीय पुरुष, कराड येथील सत्तर वर्षीय पुरुष, गणेश मंदिर वाडे तालुका सातारा येथील पंच्याहत्तर वर्षीय पुरुष अशा एकूण आठ कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत एक लाख एकाहत्तर हजार पाचशे अकरा नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी त्रेचाळीस हजार पाचशे अकरा बाधित आढळले आहेत, तर छत्तीस हजार तीनशे सत्त्याण्णव रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार चारशे तीस रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या पाच हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुग्णांवर उपचार सुरू.